तुमचं नेतृत्व करण्याची संधी एकदाच मिळू दे, पुन्हा पुन्हा मला काही हौस नाही, पण एकदा मिळाली तर 25 वर्षाचा बॅकलॉग भरून काढू आणि काही कमी पडू देणार नाही असा शब्द देते. नियोजन मंडळावर मी आहे, त्या सभागृहाचं प्रोसिडिंग बाहेर येईल. आपल्या आई मुक्ताईचं तीर्थक्षेत्र क होणं आपल्यासाठी अगदीच अभिमानाचं आहे, परंतु दादांनी त्या दिवशी कुठल्याही याला मान्यता दिली नाही. मग गोत्रे असेल, हे असेल, आणखीन एका ठिकाणचं खोडत या ठिकाणच्या मागण्या मांडल्यानंतर त्यांनी सांगितलं की आता मी बंद केलं होतं, पण चंद्रकांत दादांनी ते सुरू केलं, प्रोसिडिंगमध्ये येईलच म्हणा, परंतु परत करायचं असेल तर जी कमिटी पहिली होती आत्ताही आहे, त्या कमिटीला त्यांनी सांगितलं की खरंच त्या गावाला किंवा त्या तीर्थक्षेत्र करण्याची गरज आहे का ते तुम्ही तपासून बघा आणि मग निर्णय होईल. आणि अशामुळे त्या ठिकाणी त्यांनी त्या दिवशी आपल्याला मंजुरी दिली नाही. परंतु या ठिकाणी जर कोणी फसवणूक करत असेल तर ते चुकीचं आहे, कारण सभागृहात तर प्रोसिडिंग बाहेर येणार आहे. कारण आपण ज्या वेळेला धामणखेल आणि वर्षानुवर्षाची मागणी आणि त्याचबरोबर भैरवनाथ जे आपल्या उंच खडक तिथली जी भैरवनाथाची मागणी होती तर ते सुद्धा करत असताना मी चंद्रकांत दादांना स्वतः जाऊन भेटली, दादा पालकमंत्री असताना, म्हटलं दादा हे बंद केलेलं आहे पण हे सुरू करावं लागेल आपल्याला. काही ठिकाणी एवढं मोठ्या संख्येने भाविक भक्त येतात, त्या ठिकाणी तीर्थक्षेत्राचा दर्जा दिला नाही तर तिथल्या परिसराचा विकास होणार नाही आणि त्या तीर्थक्षेत्राला न्याय मिळणार नाही. आणि म्हणून दादांनी पुन्हा सुरू केलं. परंतु दादांच्या काळात आपण ही दोन गावं करू शकलो, कारण तीनच मिटिंगा झाल्या. त्याच्यानंतर दुसऱ्या मिटिंगला जे शेवटची मिटिंग दादांची झाली, दुसरी तिसरी मिटिंग, त्याच्यामध्ये आपला दगडूशेठ हलवाई गणपती यांचं सुद्धा झालेलं नव्हतं, ते स्वतः दादांनी ते सभागृहात मांडलं. पण आत्ताच्या मागणीनुसार, कारण अजितदादा म्हणले हे सगळं मी बंद करणं इतक्या मोठ्या प्रमाणात झालंय का न्याय देऊ शकत नाही, प्रत्येक ठिकाणी निधी पोचवता येत नाही, परंतु जर करायची गरज असेल तर ते तपासून घ्या. आणि म्हणून तपासणीमध्ये आपण कुठेच कमी पडणार नाही. आपण सगळी कागदपत्र सगळे काही व्यवस्थित तिथे पाठवले, आणखीन काही लागलं तर आपण भेटी घेऊ कलेक्टर साहेबांची, कमिशनरांची आणि सीओची, आणि सांगू त्यांना का कसं इथलं ह्या देवीचं महत्त्व, इथं असणाऱ्या आपल्या कुलस्वामीचं महत्त्व, आणि त्याच्यानंतर निश्चितपणाने आपल्याला न्याय मिळेल. ते मिळवत असताना आम्ही सर्व आपल्यासोबत आहोत. या ठिकाणी आजची जी कामं आहेत ज्याच्यामध्ये रमेश दादांनी सांगितलं का हे सभामंडप खाली अतुलजी बेनके यांनी निधी दिलेला आहे, परंतु काम अर्धवट असल्यामुळे माझ्याकडे तुम्ही मागणी केली, ते काम पूर्ण करत असताना वरचा मजला चढवत असताना आपण 15 लक्ष रुपये आत्ता टाकलेत, आणखी लागल्यानंतर आपण टाकणारच आहोत. कारण ज्या ठिकाणी गावाची बैठक मागच्या वेळेला लग्न समारंभाला मी आली होती, या ठिकाणी लग्न झालं छोटंसं, आणि बैठका, वाढदिवस कार्यक्रम करण्यासाठी अगदी देवाच्या लगत ज्या वेळेला जेवणाची गडबड होते, पाऊस असेल तर जागा झाली पाहिजे. तुम्ही खूप छान काम केलेलं आहे, त्याच्यामध्ये जितकं आपल्याला चांगलं आणखीन करता येईल ते करण्याची तुमची ताई तुमची लेक आहे. कारण कोंडाजी बाबा आणि साधू महाराजांचं जे या ठिकाणी महाराष्ट्रात एक वेगळं नावलौकिक आहे, त्याच पद्धतीने आपल्याला गावाला साजेल असं धर्म तुम्ही जपण्याचं काम करता. धर्माच्या कामामध्ये कुठेही आम्ही कमी पडणार नाही हा शब्द आपल्याला देतो. आणि त्या ठिकाणी अशोक शेटनी सांगितलं की रस्त्याला आपण पैसे दिलेत, इथे अनेक कामं आपण केली आहेत, प्रत्येक मळ्यात काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. गेली 22 वर्षात मी कुठेही आपण मागितल्यानंतर कमी पडलो नाही, परंतु येणाऱ्या काळात सुद्धा आपण मला शक्ती देणार आहात, मला तुम्ही आमदार बनवणार, मला याच्यामध्ये तिळमात्र शंका नाही. तुमच्या आशीर्वादाने हे तुमचे आशीर्वाद माझ्या कामी येतील. आणि पुढच्या वेळेला येताना दादा म्हटले की तुम्ही आमदार म्हणून आल्या पाहिजेत, निश्चितपणाने तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आहे का मला? नक्की आशीर्वाद आशीर्वाद आहे. तुमचं नेतृत्व करण्याची संधी एकदाच मिळू दे, पुन्हा पुन्हा मला काही हौस नाही, पण एकदा मिळाली तर 25 वर्षाचा बॅकलॉग भरून काढू आणि काही कमी पडू देणार नाही असा शब्द देते.